ठाण्यातील प्रतिष्ठेची एन टी केळकर स्मृती आंतरशालीय क्रिकेट स्पर्धा यंदा एकोणपन्नासाव्या वर्षात पदार्पण करीत दादोजी कोंडेव स्टेडियमवरती दिमाखा सुरू झाली प्रसंगी भारतीय महिला संघाचे गोलंदाज प्रशिक्षक व माजी क्रिकेटपटू अविष्कार साळवी यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले यावेळी खेळाडूंना मार्गदर्शन करताना साळवी म्हणाले प्रत्येक खेळाडूने क्रिकेटकडे संघ पाहिलं पाहिजे एक दिलाने खेळला तरच या खेळात यशाची द्वारं उघडतात उद्घाटन सोहळ्यात स्पर्धेचे अध्यक्ष ठाण्याचे आमदार संजय केळकर उपस्थित होते भारतीय महिला संघाने अलीकडेच विश्वविजेते पद पत पटकावल्याच्या पार्श्वभूमीवरती प्रशिक्षक म्हणून उल्लेखनीय योगदानाबद्दल अविष्कार साळवी यांचा स्टार स्पोर्ट्स क्लबच्या वतीने आमदार संजय केळकर यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन विशेष गौरव करण्यात आला स्पोर्टिंग क्लबच्या नव्या कमिटीचे अध्यक्ष विलास जोशी यांचा शाळ श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला कार्यक्रमात स्पोर्टिंग क्लब कमिटी सदस्य प्रशिक्षक किरण साळगावकर आमदार संजय केळकर यांचे ज्येष्ठ बंधू सदानंद केळकर ज्ञानसाधना विधी महाविद्यालयाचे प्राचार्य सुयश प्रधान सेक्रेटरी बाळा खोपकर अंपायर बोर्डचे आशिष कर्णिक मंगेश कदम ठाणे महानगरपालिकेच्या उपायुक्त मीनल पालांडे ॲडव्होकेट अल्केश कदम तुकाराम सुर्वे स्पोर्ट्स क्लबचे अतुल सुर्वे कौस्तुभ केळकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते आज मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलेशनने आणि स्टार स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून ही एकोणपन्नासावीटी ग्रेकर इंटरस्कूल क्रिकेट टुर्नामेंट सुरू होते आहे आणि या टुर्नामेंटच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातले असंख्य खेळाडू जे आहेत ते पुढे आलेत ज्याने आता महिला वर्ल्ड कप आपण जिंकला त्याचे प्रशिक्षक महिला गोलंदाजीचे आविष्कार साळवी यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं आहे आविष्कारचं या टुर्नामेंटची खूप अतूट नातं आहे ठाणेकर आहे त्यामुळे ही पण आपल्याला अभिमानास्पद गोष्ट आहे आणि ही एन्टीग्रेटर टुर्नामेंट देखील तेव्हा अनेक वर्ष खेळलेला आहे त्यामुळे ठाण्यातला खेळाडू जगामध्ये पोचावा याच्याकरता ही टुर्नामेंट सातत्याने सुरू केली आता डिसेंबरपर्यंत या टुर्नामेंट चालू राहील स्टेडियमवर सगळे सामने होतील आणि मला खात्री आहे आणि आनंद पण आहे की या टुर्नामेंटच्या माध्यमातून खूप खेळाडू जे आहेत ते पुढे येत आहेत आणि ठाणेकरांचं नाव जे आहे ते मोठं करत आहेत आणि त्यामुळे या टुर्नामेंटला या ठिकाणी ठाणे महापालिकेचं पण मदत असते आणि ठाण्यातल्या तमाम क्रिकेट क्षेत्रातल्या लोकांचं देखील याला चांगली ताकद मिळते पुढच्या वर्षी ही टुर्नामेंट हाफ सेंचुरी मारेल नमस्कार कर, आ, आ, महीला, महीला मी आविष्कार साळवी ठाणेकर भारतीय संघाचा गोलंद महिला भारतीय महिला संघाचा मी गोलंदाजी कोच आहे म्हणजे बोलिंग कोच आहे आणि इकडे आज मला एन टी केळकर सा फॉर्टी नाईंथ केळकरच्या ओपनिंगसाठी मला टुर्नामेंटसाठी बोलवलं त्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि आपले जे ठाणे ठाण्यातल्या ज्या स्कूल्स आहेत त्यांना ही जी ऑपॉर्च्युनिटी मिळते खेळण्यासाठी फारच चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे आणि चांगल्या ग्राउंड्स मिळत आहेत चांगल्या विकेट्सवरती त्यांना खेळायला मिळेल त्यांचं यु नो क्रिकेटचं कौशल्य दाखवायला मिळेल चांगलं स्पोर्टिंग स्पिरिट दाखवायला मिळेल त्याबद्दल मी त्यांना बेस्ट विशेष देतो आणि ही टुर्नामेंट फॉर्टी नाईन इयर्सपासून चालू आहे हे ऐकून फार बरं वाटतं आणि नेक्स्ट इयर फिफ्टीयत इयर आहे ती त्यांची गोल्डन जुबली असेल त्याकरिता पण अगर मी मुंबईत अवेलेबल असेल तर मी नक्कीच येईन सरांना त्या शुभेच्छा द्यायला बट ही अतिशय चांगली टोर्नामेंट आहे आणि मुलांना खूप खूप शुभेच्छा या मुलांना मी जसं मी म्हणालो मगाशी की जी टुर्नामेंट जेव्हा आपण खेळायला मिळतो आपल्याला संधी मिळते त्या संधीचं पूर्ण सोनं करायचा प्रयत्न करा एक दुसरं तुम्ही प्रिपेरेशन आणि प्लॅनिंग करून या टोर्नामेंटमध्ये उतरा जेणेकरून तुमची जी कामगिरी असते फील्डवरली ती अतिशय चांगली होईल आणि जसं मी म्हणालो मगाशी की टीम स्पिरिटची जी भावना असते ती निर्माण करा एक दुसऱ्यामध्ये कारण अकरा प्लेयर्सच मॅच खेळतात आणि जे बाकी जे सहा असतात तेही त्यांच्या ऑफ द फील्ड पण ते गेम खेळू शकतात मॅचेस खेळू शकतात ज्यामुळे ते कॉन्ट्रीब्यूट करू शकतात त्यांचा टीमसाठी तर एकत्र येऊन ही टुर्नामेंट खेळा आणि तुमच्या संघाला जेते मिळते